नमस्कार, मी प्राध्यापक मनीषा राऊत. आज आपण संत नामदेवांची पहा परदार जननिये समान ही अभंगरचना भावकविता आपण अभ्यासणार आहोत. नाचू कीर्तनाच्या रंगी ज्ञानदीप लावू जगी असे म्हणणाऱ्या नामदेवाची ही अभंगरचना. संत नामदेव हे भागवत धर्माचे प्रचारक, प्रसारक आणि संघटकसुद्धा होते. संत नामदेवांनी भागवत धर्माची पताका अगदी पंढरपूरपासून पंजाबपर्यंत नेलेली आहे. संत नामदेव हे पहिले चरित्रकार, आत्मचरित्रकार व कीर्तनकारसुद्धा होते, आख्यानकार ज्यांना म्हटलं जातं. असं संत नामदेव या भावकवितेत काय म्हणतायत ते आपण बघूया. या अभंगामध्ये काय चांगलं काय वाईट, कसं वागावं कसं जगावं, कुठला चष्मा घालून समाजाकडे कसं बघावं किंवा आपलं आत्मपरीक्षण कसं करावं, एकंदरीत सर्व विषयावर ते कवी सखोल प्रकाश टाकताना दिसतात. जसं की पहा परदार जननीये समान, परद्रव्य पाषाण म्हणून मानो, निंदेसी तू मुका होऊनी तत्वता, परद्वेषी तत्वता न घाली दृष्टी. आता जे परद्रव्य आहे, जे इतरांचं द्रव्य आहे, याला पाषाण म्हणून बघ. समजा आपण रस्त्याने चाललोय, 1000-500ची नोट आपल्याला पडलेली दिसली, तर त्यालाच कवी पाषाण समज असं म्हणतायत. पाषाण म्हणजे दगड, त्याला हात लावू नको. रस्त्यावर अनेक दगडं पडलेले असतात, त्याप्रमाणे ते द्रव्य आहे. एखादी सोन्याची वस्तू कुणाची पडलेली आहे, काहीही मोबाईल पडलेला आहे, तर तो तुम्ही सहज उचलून घेऊ नका. तो इतरांचा आहे, तो त्यांच्यापर्यंत पोहोचणं गरजेचं आहे. ते परद्रव्य आहे. कुणी तुमची निंदा केली असेल तर, तुमच्यावर ते टीका केली असेल तर, आणि थोडीशी तुमची स्तुती केली तर आपण लगेच फुलून बहरून येतो. चल कुठे जायचं आहे, काय खायचं, चला आपण बाहेर जाऊ, अशा प्रकारची आपली दृष्टी असते. आणि आपण इतरांना परद्वेषाने कधीच बघायला नको. एखाद्या व्यक्तीबद्दल आपण मनामध्ये ग्रह करून घेता कामा नये. एखादा मित्र आहे, त्याने येऊन सांगितलं की तो जो मित्र आहे तो असा असा वागला किंवा तो चुकीचं वागतोय किंवा तो अशा प्रकारचा आहे, आपण लगेच त्याच्याबद्दल समज करून घेतो, परद्वेष करायला लागतो. नक्की सत्य बाजू काय आहे ती जाणून घेऊन विचार करून मग त्यावरती आपण निर्णय घ्यायला हवा. आणि मनामध्ये तसे दृढ असणं, मनामध्ये तसा निश्चय ठेवणं हे गरजेचं आहे, तरच तुम्ही निजपदाला प्राप्त होऊ शकता. ईश्वराची भक्ती याशिवाय वेगळी नाही. तुमचं आचरण जे आहे हे जर सदआचरण असेल, इतरांना त्यापासून कुठल्याही प्रकारचा अपाय होत नसेल, उलट ते इतरांप्रती सद्भावना व्यक्त करणारं, इतरांना साह्यभूत असं असेल तर ती व्यक्ती माझी ईश्वराची कुठल्याही प्रकारे वेगळ्या पद्धतीने भक्ती न करता ती निजपदाला प्राप्त होऊ शकते. आता हे निजपद म्हणजे ईश्वरपद प्राप्त करू शकते. पराकारणे प्राणवेची जो सर्वथा, आणि इतरांच्या कामासाठी जो स्वतःची कामं बाजूला ठेवून इतरांची कामं करतो, इतरांच्या दुःखामध्ये स्वतःचं दुःख समजून जाणून तो सहभागी होतो किंवा इतरांसाठी तो सतत झटत असतो, असा एखादा निष्काम असा निस्वार्थी असा जर समाजसेवक असेल तो नक्कीच मला प्रिय आहे. परव्यथा, ज्याला परव्यथा कळतात. इकडे तर आपली अशी परिस्थिती आहे सध्या की एखाद्याला जर दुःख होत आहे तर आपल्याला आनंद होतो, त्याला जितकी जास्त पीडा होते तितकी जास्त आपल्याला आनंद होतो. एखादा मित्र जितका दुःखात आहे त्याला अजून दुःखात असावं असं आपल्याला वाटतं. इतकी आपली परद्वेष आपला वाढीस लागलेला आहे. मग इतराच्या दुःखामध्ये आपल्याला आपलं दुःख जाणवायला हवं. त्याच्या पायात काटा घुसल्यानंतर आपल्याला त्याच्या वेदना जाणवायला हव्यात. आजच्या कालखंडाचा जर आपण विचार केला तर मुलगा मुलगी प्रेम करते आणि ते प्रेम अयशस्वी होत आहे असं दिसल्यानंतर ज्या मुलीवरती त्याने प्रेम केलेलं आहे तिच्यावरती ॲसिड हल्ला करायला तो मुलगा घाबरत नाही. मग ते खरं प्रेम होतं का? याला प्रेम म्हणता येईल का? किंवा तिच्या दुःखाने तू दुःखी होण्याऐवजी तुला ती जर दुःखी झालेली आहे, तिचं आयुष्य संपुष्टात आलेलं आहे, बर्बाद झालेलं आहे, तर तुला त्यातून आनंद मिळेल, मग तू खरं प्रेम तिच्यावरती केलं का? हा प्रश्न उरतो. मग या ठिकाणी कवी तर म्हणतायत की अजाणते कुण्याही व्यक्तीच्या दुःखाने तुम्हाला दुःख हे व्हायला हवं. परसुख संतोष धरी मानसी, आणि इतराच्या सुखामध्ये इतराच्या आनंदामध्ये तुम्हाला आनंद व्हायला हवा. नाही तर शेजारचा गाडी घेऊन येतो आणि आपल्या कपाळावर ते आढ्या पडतात. तो तुम्हाला पेढा देत असतो गाडीचा खायला आणि तुम्हाला तो गोड पेढाही कडू लागायला लागतो, कारण त्याच्या दारी गाडी आली आहे, त्याच्या दारी फोर व्हीलर आली आणि आता मी कधी आणणार, हा तुमच्या पुढचा प्रश्न असतो. हे आपण सर्वतः टाळणं गरजेचं आहे. आणि तू जरी तुझं परलोकासी जाणे आहे, आता परलोकासी जाणे म्हणजे मृत्यू हा अंतिम सत्य आहे, प्रत्येकाला एक ना एक दिवस या ठिकाणून जायचं आहे. मग असं जाणं जरी आपलं असलं तरी जगणं असं असावं की ते भरभरून जगल्या जावं, ते स्वतःच नाही तर ते इतरांसाठीही तितकंच आनंददायी असावं. देहाचं अभिमान न धरावा चित्ती धरावी उपरती उपशम. हा जो देह आहे, हे जे शरीर आहे, माझा चेहरा सुंदर आहे, मी छान दिसते, माझी देहयष्टी चांगली आहे, माझ्यासारखं कुणीच नाही, माझा रंग फार गोरा आहे, माझं नाक नीटच आहे, माझी बोलण्याची पद्धत खूप छान आहे, ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहे हा देह अभिमान अभिव्यक्त करणाऱ्या असतात. ह्या क्षणभंगूर असतात. एक दिवस आहे दुसऱ्या दिवशी असू शकत नाही. माझ्या ज्या बलदंड शरीरावर माझा विश्वास आहे, क्षणार्धात सांगता येत नाही. जर अर्धांगवायूचा झटका आला, पॅरालिसिस जर झाला तर मला या इथला ग्लाससुद्धा इथे उचलून ठेवता येत नाही किंवा स्वतःचा हातसुद्धा हलवता येणार नाही. इतका एका क्षणात बदल होऊ शकतो. मग कुठल्या देहाचा आणि कसा अभिमान आपण ठेवायचा? तर हा देह क्षणभंगूर आहे. आज जर आपण विचार केला तर पूर्वी एका विशिष्ट वयानंतर, अगदी साठी पार केल्यानंतर तुम्हाला हार्ट अटॅक येईल, हृदयविकाराचा झटका येऊन तुमचा मृत्यू होऊ शकतो, असं सर्वसामान्य समज होता. आज आपण बातमी वाचतो की नववीतला विद्यार्थी वर्गात बसल्या बसल्या हृदयविकाराच्या झटक्याने त्याचा मृत्यू झाला. जिमला गेलेला तरुण मुलगा जिम करत असताना हृदयविकाराच्या झटक्याने त्याचा मृत्यू झाला. मग हा सगळा ताणतणाव आपण जो आपला वाढवून घेतलेला आहे तो कुठेतरी कमी करणं गरजेचं आहे. जीवन काय आहे याचा शोध घेणं गरजेचं आहे, तरच ह्या सगळ्या गोष्टी आपण करू शकू आणि जे जगणं जीवन वाट्याला आलेलं आहे ते आनंदाने उपभोगू शकू. सर्व काळ प्रीती संतांच्या संगती, गावी अनुरागे प्रीती नामे माझी. सर्व काळ तुम्ही सत्संग करा, सज्जनांच्या सोबत राहा. आता सत्संग आणि सज्जनांच्या सोबत म्हणजे जे तुमचे मित्र चांगले आहे, जे नातलग चांगले आहे, जो शेजारचा परिवार चांगला आहे, त्यांच्यासोबत तुमचे संबंध बनवून ठेवा, टिकवून ठेवा, त्याला जपा, त्यांना प्रेम करा त्यांच्यावरती, तरच तुम्ही आनंदी राहू शकाल. आणि दुर्जनांच्या वाटांना शक्यतोवर जाऊ नका. सर्वभूता देव ऐशी समबुद्धी, सांडावी उपाधी प्रपंचांची. सर्वभूता, सर्वभूता म्हणजे अगदी मनुष्यच नाही तर जीवसृष्टीमध्ये असणारा पशु पक्षी प्राणी वनस्पती वन्यजीव काहीही असू दे, अगदी दगड मातीमध्ये सुद्धा, जड अजडमध्ये सुद्धा ईश्वर पाहण्याचं, जड अजडमध्ये सुद्धा त्या माझ्यामध्ये जे चैतन्य आहे तेच चैतन्य, तोच ईश्वरीय अंश प्रत्येक घटकामध्ये आहे. ही पाहण्याची जर तुम्हाला दृष्टी मिळाली तर सगळं जगच बदलून जाईल. मग कसलं एका देशाचं दुसऱ्यासोबतचं युद्ध असेल किंवा एका भावाचा दुसऱ्यासोबत वाद असेल, सगळं संपुष्टात येईल अगदी क्षणार्धात. फक्त आपल्याला तो चष्मा लावावा लागेल, आपल्याला ती दृष्टी आपली बदलावी लागेल. सर्व काळ परमात्मा आहे सर्व देही, भावना अहिर्निशी हे दृढधरी. आणि प्रत्येकाच्या देहामध्ये तो ईश्वर वसलेला आहे. मला त्याचं दर्शन घेण्यासाठी मंदिरात जाण्याची गरज नाही. माझ्या घरामध्ये माझी बायको, मुलं बाळं असतील, माझे आईवडील जे असतील, माझी बहीण भाऊ जे असतील, यांच्याच देहामध्ये मला जर ईश्वर पाहता आला तर वेगळ्या ईश्वराची पूजा करण्याची, त्याची अर्चना करण्याची गरजच उरत नाही. मग या लोकांनाच मी जर प्रेम दिलं तर त्या ईश्वरापर्यंत ते प्रेम आपोआप पोचणार आहे. अशी अगदी साधी सरळ रचना या ठिकाणी कवी मांडतात. चिंता न करी नाम्या येणे तरसी जाण, तुझं सांगितली खूण निर्वाणीची. आणि हे सगळं जे आहे हे कवी म्हणतात मला त्या परमेश्वरानं सांगितलेलं आहे, मला त्या ईश्वरानं सांगितलं आहे की नाम्या कुठल्याच गोष्टीची चिंता करू नको. हा जर भवसागर तुला पार करायचं असेल, तरून जायचं असेल तर मी जे सांगितलेली आहे ह्या निर्वाणीच्या खुणा आहेत. अगदी निर्वाण पदापर्यंत तू पोचू शकतो. ह्या सर्व गोष्टी जर तुला करता आल्या तर अगदी सहज साध्या जगताना संसारिक प्रापंचिक माणसाला करता येण्यासारख्या ह्या सगळ्या गोष्टी आहेत. फक्त आपली दृष्टी आपल्याला त्या प्रती पाहण्याची बदलावी लागेल. अशा प्रकारे एकंदरीत कवी या अभंगामधून त्यांचा जो भाव आहे तो अभिव्यक्त करतात. आणि खरोखर या विचारांची व आचाराची आपल्या सगळ्यांनाच आजच्या सामाजिक भयावह परिस्थितीमध्ये नितांत गरज आहे. आपण सर्व त्यावरती विचार करूयात. अशा प्रकारे या ठिकाणी या कवितेचा भावार्थ सांगता येईल. धन्यवाद. कविता माझी समजवण्याची पद्धत तुम्हाला आवडत असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि तुमच्या इतर मित्रांपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद.